सुलज येथील जिल्हा परिषद शाळेत योगा दिन साजरा. जळगाव जामोद तालुक्यातील सुलज येथील जिल्हा परिषद प्राथमिक उच्च प्राथमिक शाळेत एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योगा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थी व नागरिकांना आयुष्यातील योगाचे महत्त्व पटवून सांगितले. यामध्ये स्वातंत्र्यवीर गणपतराव इंगळे कृषी महाविद्यालयातील कृषी दूतांनी शिबिरामध्ये विशेष मार्गदर्शन करून योगा संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती दिली. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका कुमारी प स कसूरकर, सरपंच सौ लताताई टापरे, शाळा समिती अध्यक्ष सौ आशाताई गायगोळ, सर्व शिक्षक वृंद, अंगणवाडी सेविका, शाळा समिती सदस्य व विद्यार्थी मित्र उपस्थित होते.
गणपतराव इंगळे कृषी महाविद्यालयाचे चौथ्या सत्रातील विद्यार्थी. आम्ही आमचा अ, कार्यक्रम असतो अ, ग्रामीण कृषी कार्य कार्यक्रम, या अंतर्गत आम्ही विशेष अ, शेतकऱ्यांसोबत कार्यक्रम घेत असतो, त्यांना सहकार्य करत असतो. त्यानिमित्ताने आजचा जो दिवस आहे योग दिन, अ, या निमित्ताने आम्हा आम्ही इथे आलेलो आहोत. विद्यार्थ्यांमध्ये अ, योगाविषयी जनजागृती व्हावी अ, या निमित्ताने आजचा कार्यक्रम आम्ही इथे घेणार आहोत. आणि पुढील माहिती माझा सहकारी अ, समर्थ ठोकळेकर देईल अशी मी त्याला विनंती करतो.
समर्थ.
नमस्कार मित्रांनो, आम्ही डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ संलग्न स्वतंत्रवीर गणपतराव इंगळे कृषी महाविद्यालयाचे विद्यार्थी. कृषी कार्यानुभव कार्यशाळा अंतर्गत आम्ही आज तुम्हाला इथं योगाबद्दल माहिती द्यायला आलेलो आहे. तसंच सरांनी तुमचे योगाचे सर्व प्रकार घेतलेले आहे, सर्व समजून सांगितलेलं आहे आधीच. तर आम्ही काही एवढा तुमचा वेळ नाही घेणार, फक्त दोन मिनिटात तुम्हाला याच्याबद्दल माहिती सांगतो. तर आजचा एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योगा दिन म्हणून साजरा केला जातो. योगाचे आपले शरीर तंदुरुस्त आणि मन स्वस्थ ठेवण्यासाठी हे अत्यंत फायदेशीर ठरते. योगामुळे आपल्या शरीराला ऊर्जा प्राप्त होते. त्यामुळे योगाचे असे फायदे म्हणजे आपलं शरीर निरोगी राहते आणि योगा केल्याने आपल्या मनाला मन आपल्याला एक एकत्र ठेवता येते. योगाचे आणखी फायदे म्हणजे आपली जी रोगप्रतिकारक क्षमता आहे ही वाढवता येते, शरीर निरोगी ठेवता येते. असे योगाचे अनेक फायदे आहेत. आणि सन दोन हजार पंधरा पासून हा एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योगा दिन म्हणून साजरा केला जातो.
कोणता दिवस आहे? आंतरराष्ट्रीय योगा दिवस म्हणून कधी जाहीर करण्यात आला?